श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज तुमच्याबरोबर शेअर करते माझ्या पौर्णिमेच्या पूजेचा ब्लॉग. त्याचबरोबर ह्या वेण्या बनवलेल्या मी. इथे वेणी बनवण्यासाठी इझी सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे ना अशी एक फळी घ्यायची, तिला असे मोठे लांब असे खिळे ठोकून घ्यायचे आणि त्याच्यावर अशी एखादी म्हणजे आपण धागा जो घेणार आहोत तो घेऊ शकता किंवा एखादी तारसुद्धा घेऊ शकता जी वेणीला यूज करतात. आणि ती तार आपल्याला जिथे ब्रॉचचं सामान किंवा इतर काही आपल्या मणी मोती वगैरे मिळतात ना त्या दुकानात इझिली मिळून जाते. तर तार आपण आणू शकतो, तीस ते पन्नास रुपयापर्यंत मिळते. त्याचबरोबर आता इथे मी त्याच धाग्याचा वापर केलेला आहे. इथे कोणताही तुम्ही ऊलचा धागासुद्धा वापरू शकता. तर इथे मी साधा आपला धागा वापरलेला आहे आणि कमळ आहेत ना त्याच्या पाकळ्या करून घेतल्यात छान अशा आणि त्यांना एकमेकांमध्ये असं छान रचून घेतलेलं आहे. आणि त्या मी जो धागा आपण खिळ्याला अडकवलेला त्याच्यामध्ये ठेवून अशा प्रकारे गाठ मारून घेते. तुम्ही बघू शकता इझिली अशा प्रकारे आपण कोणतीही वेणी म्हणजे वेणी बनवण्याची हीच पद्धत आहे का, अशा प्रकारे आपण तिला गाठ मारून एक एक फूल किंवा जे आपल्याला आवडतं खोट्या फुलांची वेणीसुद्धा बनवू शकता. आर्टिफिशियल फुलं भरपूर मिळतात, त्याचीसुद्धा अशा प्रकारे आपण वेणी बनवू शकतो. तर एक छोटी वेणी बनवून घेतली आणि त्यानंतर मी इथे थोडी गुलाबाची फुलं होती तर तीसुद्धा घालून एक कमळाची वेणी बनवून घेतली. ही वेणी मी लक्ष्मी मातेसाठी बनवते. तर तुम्ही पाहिजे तशा पद्धतीने या वेण्या बनवू शकता. ह्याच्यामध्ये ना माझ्याकडे खोटी जी गोल्डन गुलाब आहेत ना ते सुद्धा होते, पण ना श्रियाला असतो ना त्रास द्यायला, तर मी पटापट बरं माझं हे काम आहे हे करून घेते, नाही तर त्यामध्ये मी अजून काय काही छान म्हणजे घातलं असतं, गुलाब गोल्डन अजून काहीतरी घातलं असतं ना, म्हणजे गुलाब वगैरे होते माझ्याकडे, तर ते अजून सुंदर दिसलं असतं. तर अशा मी एक नाही तर मी पाच सहा वेण्या बनवलेल्या, तुमच्याबरोबर मी दोन वेण्या शॉर्टमध्ये शेअर केल्यात. ही वेणीसुद्धा छान दिसते. इझिली आपल्याला कुठेही जायचं असेल ना तर आपल्या आंबाड्याला बांधण्यासाठी आपण अशा वेण्या बनवू शकतो घरच्या घरी आणि त्या सुंदरसुद्धा दिसतात कोणत्याही फुलांच्या. तर ह्या वेण्या बनवून झाल्यावर मी बनवलं आहे चाफ्याची वेणी. चाफ्याची वेणी किंवा चाफ्याची कंठी मी एकदा तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. ती मी खुर्चीला अशा प्रकारे ऊलचा धागा बांधून केलेली आणि इथे आता मी तुमच्याबरोबर ह्या प्रकारे शेअर करते. या सोपी पद्धत आहे ही. तर व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे तुम्ही गाठ मारून घेऊ शकता आणि दोन गाठ मारायच्या म्हणजे ती फुलं व्यवस्थित बसतात. आणि अशाच प्रकारे तुम्ही दोन वेण्या एकमेकांना जॉईंट करून मध्ये छान अशा आणि त्या तुम्ही गणपतीला किंवा आपल्या घरामध्ये फोटो असतो देवांचा त्यांना तुम्ही हार म्हणून सुद्धा किंवा कंठी म्हणून सुद्धा घालू शकता. आता फोटो मोठा असेल तर दोनच्या ऐवजी तीन वेण्यासुद्धा लागतील, पण फोटो छोटा असेल तर दोन वेण्या बस आहेत किंवा एक वेणीसुद्धा बस आहे. बघू शकता एक फुटापेक्षा जास्त ही वेणी तयार झालेली आहे आणि अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होते. अशाच प्रकारे मी चार पाच वेण्या तयार करून घेतल्या, त्याचबरोबर तीन ते चार हार तयार करून घेतले आणि छान प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिले, कारण का हे सगळं मी बनवत होती पौर्णिमेच्या पूजेसाठी. तर आज आहे पौर्णिमा आणि आज दारामध्ये स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर उंबरठ्याला इथे मी हळदीचं लेपन केलेलं आहे, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आज आहे सोमवार म्हणून रांगोळीमध्ये तुम्हाला बेलपान दिसत असेल. असेच मी छान छान रांगोळ्या काढत असते. आणि त्यानंतर ना उंबरठ्याची पूजा केली, छान अशी दिवा वगैरे लावला. दरवाजाच्या वर इथे माझा गणपती आणि मारुतीचा फोटो आहे, त्यांना सुद्धा हार वगैरे घालून घेतला. तुळशीची पूजा केली, त्यानंतर किचनमध्ये शेगडीची पूजा केली. ती ह्या व्लॉगमध्ये दिसणार नाही कारण का मी शूटच केलं नाही तेव्हा. आता मी देवघर क्लीन करायला घेते आणि श्रियाल माझ्याबरोबर सकाळी सकाळीच उठलेला, तर त्याला खाऊ पिऊ घालून झोपी घातलं आणि मग इथे देवांना छान असं एका ताटामध्ये घेते मी आणि मग त्यांची आंघोळ करते. इथे हे तांदूळ आहेत ना, हे निर्मल्यामध्ये जाणार हळद कुंकू वगैरे, कारण का आज पौर्णिमा आहे. पौर्णिमेला दर पौर्णिमेला सगळं स्वच्छ मी करते आणि जे तांदूळ वगैरे आहेत ते मी नवीन वापरते. तर इथे ना इझिली हे रिमूव्ह करू शकतो आपण, असं प्रकारे मी बनवून घेतलेलं आहे. पूर्ण कडप्याचा पिंक मार्बलमध्ये देवघर आहे माझं, बऱ्याच जणांना बघायचं होता. तर आसन असतं ना त्यामुळे समजत नाही, मी आसन अंथरते पूर्ण देवघरामध्ये. आणि हे असं का बनवलं आहे, कारण का कधी कधी म्हणजे श्रावणमध्ये नवनाथांची मांडणी असते आणि अश्विन नवरात्रीला देवीची मांडणी असते, तेव्हा मी इथे ना मोठं पाट ठेवून त्याच्यावर पूजा करते, म्हणून मग ह्या पायऱ्या मी अशा बनवून घेतलेल्या. आता आसन अंथरते. तर आज ना पौर्णिमा होती, सफेद आसन अंथरणार होती, पण विचार केला वस्त्र देवांना सफेद घालते आणि आसन असं वेगळं अंथरते. मग हे माझ्याकडे म्हणजे भरपूर सारे माझ्याकडे आसन आहेत, देवांचे कपडेसुद्धा मी भरपूर सारे स्वतः करून घेतले. तर आता लवकरच तुमच्याबरोबर आणखी एक आसन मी आता आसन मी शिवणार आहे. हा तर तुम्ही बघू शकता खणाचा ब्लाऊज पीस आहे, पण मी आता आसन तुमच्याबरोबर छान शेअर करणार आहे, त्यासाठी मी कापड आणलेले आहेत, तर जरूर लवकरच शेअर करेल. या अगोदरसुद्धा शेअर केलेलं तुमच्याबरोबर, पण आतासुद्धा सुंदर आसन शेअर करेल. तर आज ना मी असे खणाचे आसन अंथरून घेतलेले आहेत. हे खणाचे ब्लाऊज पीस आपल्याला इझिली बाजारामध्ये मिळतात आणि मी बहुतेक करून चिंदी मार्केटमधूनच घेते हे मोठे मोठे कापड. तर हे बघा मी स्वामींचा फोटो आहे ना तो अशा बसलेल्या स्थितीमध्ये ठेवते, छान आसनावर त्यांना बसवते आणि वर नाव छान असं घट्ट मी तारेने बांधून घेतलेले, त्यामुळे मी त्याला कुठेही फोटोला हलवू शकते, ते प येणार नाही खाली. तर स्वामींना तर लोड फार आवडतात, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आता इथे मधली पायरी मी इकडे पॅसेज जास्त ठेवलेला आहे, इकडे थोडा कमी ठेवला आहे, कारण का आपल्याला लक्ष्मीची पूजा आहे, लक्ष्मी मातेची, ती संध्याकाळी करायची आहे. त्याबरोबर कुंचम सेवासुद्धा संध्याकाळी करायची आहे, म्हणून मी लक्ष्मी मातेची जी साईड आहे ना तिकडे जास्त जागा ठेवलेली आहे. आता नवनाथांचा फोटो अस का आहे, कारण का आम्ही दिंडोरी प्रणित नवनाथांची सेवा करतो, नवनाथांचं वाचन करतो प्रत्येक श्रावण महिन्यात, त्याचबरोबर प्रत्येक अधिक महिन्यात. त्यानंतर ह्या साईडला शिवाचा फोटो आहे. हा शिवाचा फोटो देवघराच्या अगोदरपासूनच आहे आमच्याकडे. आणि मग माझ्याकडे शिवलिंग आहे ना, तर त्याची स्थापना मी अगोदर वेगळ्या पद्धतीने केलेली, आता अशा प्रकारे केलेली आहे. आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची स्थापना तिकडे आहे, म्हणजे लक्ष्मीनारायणाची. तर मध्ये सगळे देवांच्या मूर्त्या ठेवते. तर हे ना मी क विचार केला नव्हता का मी देवघर असा करेल, तो आपोआप सगळं झालेलं आहे आणि आपोआप स्वामींनी सगळं करून घेतलेलं आहे. आपण कोणताही विचार करत नसतो. माझा देवघर एका भिंतीवर काचेवर होता, काच होती लावलेली आणि त्याच्यावर मी एक आसन अंथरायची आणि त्याच्यावर देवांना बसवायची. देवांना नेहमी आसनावरच बसवायचं, असं क पाटावर किंवा कशावर पण नाही ठेवायचं, आसन ठेवायचंच खाली. तर असं आहे. आणि आता मी इथे मंगल कलश, जो आपल्या कुलदेवताचा कलश असतो तो इथे मी बनवून घेते. तर मी वेगवेगळ्या क-, जे श्रीफळ असतं त्याच्यावर वेगवेगळी टिकली काढतच असते, म्हणजे कुंकवाने किंवा कशाने असं करतच असते. तर आ-, आता किती दिवस हे मला आवडले तर असं करते. कलशामध्ये जे पाणी, नाणं, सुपारी, काही अक्षदा वगैरे हळद कुंकू व्हायचं. त्यानंतर आंब्याचं डहाळं ठेवलं आहे आणि त्याच्यावर श्रीफळ आपलं असं सजवून ठेवलं आहे. एका डिशमध्ये थोडेसे अक्षदा ठेवायची आणि त्याच्यावर ते कलश ठेवून द्यायचं. तर हे आहे आपलं मंगल कलश, जे बऱ्याच जणांच्या घरात असतं आणि हे कुलदेवीच्या नावाचं असतं. बरेच कलश हे वरुण देवाच्या नावाचे असतात, पण कुलदेवी मी ठेवलेलं आहे कुलदेवीच्या नावाने. त्यानंतर सर्व मूर्त्या क्लीन करून आता त्यांना मी छान त्यांच्या जागेवर, प्रत्येक मूर्तीची जागाही ठरलेली आहे पहिल्यापासून आणि मी तशीच ठेवते. तर इथे मी पहिले गणूबाप्पाची सेवा करून घेतली. त्यानंतर आज ना पौर्णिमा आहे, तर छान सगळ्या देवींना ना असं मळवट भरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर माझे भोले बाबा, तर शिवालासुद्धा आज ना छान असं सजवून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात ना क्यूट आज कोण दिसत होतं माझ्या देवघरामध्ये ना, नेहमी स्वामीच दिसतात, पण आज मी बोलेल माझा भोले बाबा दिसत होता, शिव दिसत होता, पण सगळेच भारी दिसतात. नेहमीच मी पूजा करते, त्याच्यानंतर नजर काढण्यासारखं असतं सगळ्यांचं म्हणजे लुक. आणि आज सगळ्यात भारी भोले बाबाच दिसत होता हे मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे सांगा तुम्ही कमेंट करून. आज ना म सेवाला खूप वेळ लागतं, खरंच खूप वेळ लागतं. श्रियाला मी अगदी झोपवलेला खाऊ पिऊ घालून, आणि श्रावणी होती त्यामुळे मी निर्धास्त आपली सेवा करत होती बिनधास्त. इथे तुम्ही बघू शकता देवींना मलवट भरल्यावर किती सुंदर दिसत होत्या त्या.
आणि भोले बाबा बघू शकता, अजून तर नाही, तुम्ही थोड्या वेळात बघा. इथे मी तुम्हाला दाखवते सुंदर वेण्या ज्या मी बनवलेल्या, साधारण चार ते पाच वेण्या बनवलेल्या. पण मला असं वाटलं का आता ह्या वेण्या मी देवाला अर्पण करत नाही, संध्याकाळी करेल, कारण का चाफ्याची वेणी लवकर खराब होते. मग ज्या तगरीच्या वेण्या आहेत ना त्या घालून वगैरे मी छान अशी पूजा करून घेते. इथे तगरीची वेणी ना मी कल्याणवरून आणते, मला कमीमध्ये मिळतं पाकिट हे अगदी, म्हणजे पहिले ना पन्नास रुपयाला पण मिळायचं, पण आता साठ सत्तर रुपयाला मिळतं. आणि असं एक वेणी घ्यायला गेलो तर वीस रुपयाला पडते. तर मी कधी वीस रुपयाची वेणी आणायची असेल ना एक, तर मी आणतच नाही आमच्याकडनं. हे कल्याणला गेले ना तर हेच आणतात आणि तिकडनं फुलं स्वस्त पडतात आणि म्हणून आम्हाला तिकडनं फुलं आणायची सवय लागलेली आहे. आणि आता सांगा किती सुंदर देवघर सजवलेलं आहे. इथे माता बघू शकता, तिला ऑरेंज रंगाची जी वेणीचं घातलं आहे ना ते खूप सुंदर दिसतंय. तर सगळ्यांना सुंदर असं सजवून घेतलं आणि यांना बघून का नाही आपल्याला प्रसन्न वाटणार, घरामध्ये प्रसन्न वाटणार, खूप छान वाटतं. इथे बघू शकता सगळ्यात क्यूट आणि सगळ्यात भारी. मी अशीच वेणी ठेवून दिली. अगोदर मी हे घातलेली, टोपी घातलेली, पण ती काढली आणि मग ही वेणी ठेवली. मला वाटलं का चला वेणी वाहूया आज. वेणी म्हणजे हार, आता ही छोट्या मूर्ती आहेत त्यांचं हे हारच आहे एक प्रकारे, तर खूप सुंदर दिसत होते. हा हो मस्त हात दिसता. हा हे श्रियालच्या पप्पाच्या आणि काकाच्या अंगठ्या आहेत या, पप्पाच्या आणि काकाची. कोणाची कोणाची आहे? पप्पाची आणि काकाचे. हात दाखव. लहानपणीची यांची आहेत अंगठ्या ते. काढलं ना सगळं तर इकडे बघा श्रियालने लगे हे कर ते कर, मस्त वाटतात त्याच्या हातात, पण त्याला आम्ही घालू शकत नाही कारण का तो कुठेतरी टाकेल. आता काढेल. ओ हे बघा इकडे बघा ना अंगठ्या तुमच्या, छान वाटतं ना श्रियाल? कोण कोण घातल्या दोन दोन अंगठ्या? कोण नाही घातल्या? इकडे बघू. तर कुंचम सेवेसाठी साहित्य काढत होती तेव्हा ह्या अंगठ्या भेटल्या, ते श्रियालनी घातल्या आणि त्याला खूप नखरा आलेला. आणि कुंचम सेवेचा ब्लॉग यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. हा ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.